एनसीईआरटीने इयत्ता सातवीच्या इतिहास आणि भूगोलाच्या पाठ्यपुस्तकांमधून Mughal सल्तनत आणि दिल्ली सल्तनतचे संदर्भ काढून टाकले आहेत. तर त्याऐवजी मेक इन इंडिया आणि बेटी पढाओ बेटी बचाओ यासारखे काही सरकारी उपक्रम आणि त्यासोबतच कुंभमेळ्याचा यात समावेश करण्यात आला आहे. एनसीईआरटीच्या अनुसार ही पुस्तके दोन भागात प्रकाशित केली जातील आणि हा पुस्तकांचा फक्त पहिला भाग आहे. दुसऱ्या भागात हे विषय जोडले जातील की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. एनसीईआरटीने आणखीन कोणकोणते बदल यात केलेले आहेत याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. एनसीईआरटीच्या इयत्ता सातवीच्या सामाजिक शास्त्राच्या पाठ्यपुस्तकात मोठे बदल करण्यात आले आहेत. पूर्वी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना Mughal आणि दिल्ली सल्तनत या शासकांविषयी जसे की खिलजी, तुगलक आणि लोधी राजवंशाबद्दल तपशीलवार सांगितले जात असे, परंतु आता हे पूर्णपणे काढून टाकण्यात आले आहेत. एनसीईआरटीच्या सातवीच्या पुस्तकांमधून Mughal सम्राटांच्या कामगिरीशी संबंधित माहिती देखील काढून टाकण्यात आली आहे. नवीन एनसीईआरटी वर्ग सातवीच्या अभ्यासक्रमात मौर्य, मगध, सातवाहन आणि शुंग यांसारख्या प्राचीन भारतीय राजवंशांचा समावेश करण्यात आला आहे. याशिवाय जमीन कशी पवित्र झाली या नावाचा एक नवीन अध्याय देखील जोडण्यात आला आहे. त्यात देशातील पवित्र स्थळे आणि तीर्थक्षेत्रांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगे, चार धाम यात्रा आणि शक्तिपीठांची माहिती देण्यात आली आहे. याशिवाय पुस्तकात कुंभमेळ्याबद्दल देखील सांगितले गेले आहे. मात्र कुंभमेळ्याबद्दलच्या माहितीमध्ये चेंगराचेंगरीबद्दल काहीही उल्लेख केलेला नाही. नवीन एनसीईआरटी अभ्यासक्रमात बेटी बचाओ बेटी पढाओ, मेक इन इंडिया आणि अटल टनल यासारख्या अनेक सरकारी योजना आणि उपक्रमांची माहिती देण्यात आली आहे. सध्या पुस्तकाचा फक्त एक भाग प्रकाशित झाला आहे, दुसरा भाग लवकरच येईल. काढून टाकलेली सामग्री दुसऱ्या भागात समाविष्ट केली जाईल की नाही याबद्दल एनसीईआरटीच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही माहिती स्पष्टपणे दिलेली नाही. एनसीईआरटीच्या मते या बदलाचे उद्दिष्ट भारताच्या परंपरा, तत्वज्ञान, स्थानिक संदर्भ यांचा शिक्षणामध्ये समावेश करणे आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना भारताच्या प्राचीन वारशाबद्दल तसेच त्याच्या सांस्कृतिक ओळखीबद्दल माहिती मिळेल. तथापि काही तज्ज्ञ याला इतिहासाच्या एका भागाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न म्हणत आहेत. एनसीईआरटीच्या सातवीच्या अभ्यासक्रमातील मोठ्या बदलांविरुद्ध विरोधी पक्षांनी निषेध केला. अनेक विरोधी पक्षांनी याला शैक्षणिक भगवेकरण म्हटले आणि इतिहासाचे विकृतीकरण केले जात असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
अनेक नेते म्हणतात की Mughal आणि Delhi Sultanate हे भारतीय इतिहासाचा एक अविभाज्य भाग आहेत आणि त्यांना काढून टाकणे म्हणजे सर्वसमावेशक वारसा कमकुवत करण्यासारखे आहे. गेल्या वर्षी एनसीईआरटीचे संचालक दिनेश प्रसाद सकलानी यांनी एका मुलाखतीत म्हटले होते की दंगलीसारख्या विषयांचा अभ्यास केल्याने मुले नकारात्मक नागरिक बनू शकतात. एनसीईआरटीच्या नवीन अभ्यासक्रमातून Mughal आणि Delhi Sultanate काढून टाकणे आणि प्राचीन राजवंश, महाकुंभ आणि प्रचलित योजनांविषयी माहिती देणे हे एक वादग्रस्त पाऊल बनले आहे. त्यामुळे मुलांना भारतीय परंपरा आणि आधुनिक पैलूंबद्दल माहिती मिळेल, परंतु इतिहासाच्या एका महत्त्वाच्या भागाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही केला जात आहे. पाठ्यपुस्तकात असा दावा आहे की वर्ण आणि जातीय व्यवस्थेने सामाजिक स्थिरता प्रदान केली होती, परंतु नंतर ती कठोर झाली, विशेषतः ब्रिटिश राजवटीत, ज्यामुळे असमानता निर्माण झाली. या पुस्तकात भारतीय संविधानावर एक प्रकरण आहे, ज्यामध्ये असा उल्लेख आहे की एक काळ असा होता जेव्हा लोकांना त्यांच्या घरात राष्ट्रध्वज फडकवण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे आता पुन्हा एकदा या नवीन अभ्यासक्रमावरून वाद सुरू झाला आहे.